महायुती पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये मिळतील असं आश्वासन देण्यात आलेलं होतं, पण तसं न झाल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजी आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या विभागाचा निधी कपात करून लाडक्या बहिणींचे लाड पुरवले जात आहे. लाडक्या बहिणींचा हा लाड महायुतीला कसा महाग पडणार आहे आणि यामुळे दुसऱ्या विभागांवर कसा परिणाम होणार आहे समजून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. Ladki Bahin योजनेसाठी अर्थ मंत्रालयाने 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे इतर अन्य विभागांना निधी वाटप करताना हात आखडता घ्यावा लागला. सामाजिक न्याय विभागाचा 3,000 कोटी रुपयांचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा 4,000 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आहे. ज्या दोन विभागांचा निधी या योजनेसाठी कमी करण्यात आलेला आहे ते विभाग समाजातील वंचित घटकांसाठी काम करतात. सर्वसामान्य दलित कुटुंब असतील, आदिवासी कुटुंब असतील, त्यांच्या उद्धारासाठी या विभागांकडून योजना राबवल्या जातात. त्यामुळे यांच्याकडून निधी काढून दुसरीकडे देणं हे नियमातच बसत नाही. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागांचा निधी कमी करता येत नाही, हा कायदा आहे. कायद्यानुसार लोकसंख्येच्या 12% नुसार निधी वितरित होत असतो आणि तो सरकारनं देणं गरजेचं असतं. अशा प्रकारे निधीला कात्री लागल्यास सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागांच्या योजनांमध्ये अडथळा येईल आणि लाडकी बहीण योजनेचा फटका या दोन विभागांना बसेल. आदिवासी विकास मंत्रालयाची जबाबदारी भाजपच्या अशोक उईके यांच्याकडे आहे, तर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी शिवसेनेच्या संजय शिरसाट यांच्याकडे. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आल्याबद्दल मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली. आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी अशा प्रकारे वळवता येत नाही, तसा कायदा आहे म्हणत शिरसाटांनी थेट नियमावर बोट ठेवलं. तर दुसरीकडे रामदास कदमांनी लाडकी बहीणबद्दल धक्कादायक वक्तव्य केलं. ते म्हणाले, ladki bahin yojana बंद केली तर अजून 10 योजना सुरू करता येतील. या अर्थसंकल्पात भाजपच्या वाट्याला आलेल्या खात्यांना जादा प्रमाणात तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या खात्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचा, तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आलेल्या विभागासाठी तिसऱ्या क्रमांकाचा निधी वाटप करण्यात आला. येत्या काळात राज्य सरकारला ladki bahin yojana चालवायची असेल तर पैसा कुठून तरी उभा करावा लागेल, तसा निधी उभा करण्याची गरज आहे. पण 1500 वरूनच महायुतीच्या घटक पक्षांमध्ये जर असं नाराजी नाट्य पाहायला मिळतंय तर हा आकडा वाढवून 2100 करायचा असेल तर अजून कोणत्या विभागाचा निधी कपात होईल आणि ही नाराजी किती वाढेल याकडेही लक्ष द्यावं लागेल. आता अर्थमंत्री ajit pawar यासंबंधी काय उत्तर देतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.